हॅलो,
पंढरपूर बस स्थानक.
नमस्कार साहेब, Sadashiv Pore बोलतोय.
हां, बोला की.
मी आता शेटफळ चौकात उभा आहे. माझ्या आता समोरून एक बस गेली बघा, अं, हिंगोली कोल्हापूर बस आहे, हिंगोली कोल्हापूर.
हिंगोली, हां.
अं, गाडी नंबर आहे एम एच वीस सव्वीस नव्याण्णव.
बरं, असू दे, काय झालं?
गाडीला आष्टीचा स्टॉप नाही का? आष्टी, आष्टी तालुका मोहोळ.
हो, आहे की.
नाही नाही, त्या गाडीने मला थांबवलं नाही, म्हणजे घेतलं नाही मला. ते म्हणले की आष्टी स्टॉप नाही. तर त्यांनी मला ते स्टेज पण दाखवले, त्यांच्या मशीनमध्ये पण दाखवलं की आष्टीचा स्टॉप नाही म्हणून. आता
मशीनला दाखवला होता का?
मशीन मध्ये स्टॉप दाखवला नाही त्या आष्टीचा, आणि आष्टीमध्ये सगळ्या गाडीला स्टॉप दिलाय. तर मग
मग त्या गाडीला स्टॉप दाखवला ना म्हणल्यावर त्यानं घेतला नसेल.
पण का नाही स्टॉप त्या गाडीला ते म्हणते मी. कारण
आता त्यांना आता पत्र पाठवू त्यांना तर.
आष्टीमध्ये सगळ्या गाड्यांना स्टॉप आहे, सगळ्या गाड्या थांबतात आष्टीमध्ये लॉंग रूटच्या.
कधी जा गेला तुम्ही?
आता जस्ट मी शेटफळ चौकात रात्री अकरा वाजले, तर मी अकरा वाजता कसं जायचं रात्री शेटफळ शेटफळवरून आष्टीला? मी पुण्यावर पुण्यावरून आलो.
गाडी थांबवली नाही का त्याने?
गाडी थांबवली, पण ते म्हणले की आष्टीला स्टॉप नाही, घेऊ शकत नाही. म्हणलं मग मला पंढरपूरचं तिकीट द्या, मी आष्टीमध्ये उतरतो, पैसे माझ्याकडे जास्त घ्या. पण ते म्हणजे तसं पण नाही.
कोल्हापूरला आली आहे का गाडी?
हिंगोलीवरून आली, कोल्हापूरला चालली गाडी.
कोल्हापूर चालली आहे, बरं बरं. मी चेक करतो त्यांना आता.
हा, आणि मग मी त्यांना म्हणलं की तुम्ही मला पंढरपूरचं तिकीट द्या, ठीक आहे, माणुसकीच्या नात्यानं ते म्हणजे कायद्यात बसत नाही, मला ते मान्य बरोबर आहे की तिकीट पंढरपूरचं देणं आणि आष्टीमध्ये उतरणं हे चुकीचं आहे.
काय हरकत नाही सोडायला काय.
हो, पण मी त्यांना म्हणलं पैसे जास्त घ्या माझ्याकडून, पण आष्टीमध्ये सोडा. रात्रीचे अकरा वाजलेत, तर रात्रीच्या ह्या वेळेस मला घरच्यांना माझ्या त्रास देणं मला बरोबर वाटत नाही, तर एस टी भेटते तर मी येतो एस टीनं घरी, त्या घरी सांगितलं मी.
नाही नाही नाही, तुम्ही तुमची दखल घेतो शंभर टक्के. मी आल्या आल्या चेक करतो त्यांची.
नाही, मग मला मला ते गाडीला त्या ड्रायव्हरला किंवा कंडक्टरला विचारा की का रात्रीची वेळ आहे ना, अकरा वाजता तुम्ही कायदा नियम माहिती आहे, ठीक आहे मला.
अरे पुढचं तिकीट घेऊन मध्ये सोडायला काय हरकतच नाही ना.
हो ठीक, मी तसं बोलू त्यांना, माझी पंढरपूरची तिकीट घ्या म्हणून, तुमच्या आष्टीला स्टॉप नसेल माझ्या आष्टीला तर मग तुम्ही
काय अडचण आहे? माणूस आहे ते शेवटी पैसे देऊन यायला लागलाय, फुकट तर थोडी द्यायला लागलाय.
बरं रात्री अकराची वेळ आहे, दिवसाची पण नाही हो, अकरा वाजता कुठं गाड्या भेटणार, वडाप सगळं बंद आहे.
दोन मिनिटात उतरून मोकळं जायचं. शेटफळ किती काय फरक, शेटफळला थांबतात की तुम्ही म्हणा काय तर चहा पाण्याला.
मग शेटफळा जेवायला तीस मिनिटं गाडी थांबली तिथं.
मग
मग मला फक्त दोन मिनिटं आष्टीमध्ये उतरलं असतं तर चाललं नसतं का त्यांना? आणि मी तिकीट जास्त देतोय ना पैसे, महामंडळाला पैसे नको आहेत का तुमच्या?
सांगतो तुम्ही. बरोबर आहे. मी त्यांची तुमची शंभर टक्के दखल घेऊन त्यांना आल्या आल्या विचारतो मी आता.
ठीक आहे. हिंगोली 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 कोल्हापूर गाडीचं नाव आहे एम एच वीस एम एच वीस बी एल सव्वीस नव्याण्णव.
सूचना देतो त्यांना. आलं आलं लक्षात आलं. तेवढी एकच गाडी आली तिकडे.
हा, तेवढी एकच गाडी आता आलेली आहे तिकडून, तेवढं बघा त्यांना विचारा.
हां हां, हिंगोली कोल्हापूर.
आणि इथून माझी गैरसोय झाली ठीक आहे, मी काहीतरी ऍडजस्टमेंट करतोय, पण इथून पुढे त्या गाडीला स्टेज एक स्टॉप द्या तिथं आष्टीमधला.
हां, ठीक आहे. हां, त्यांना सांगतो मी, कळवतो, पत्र द्यायला लावतो. हां,
हा, तसं ते मशीनमध्ये ऍड करायला सांगा आष्टीचा स्टॉप, कारण लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून.
होय होय होय, ठीक आहे. हां, ठीक आहे. आलो.
हा चालेल, ठीक, धन्यवाद.